जय हिंद मित्रांनो, मी हर्षद सर. आज आपण व्हिडिओ बनवतोय तो आता आपण टाकलेल्या युट्यूबच्या व्हिडिओवरती. युट्यूब व्हिडिओमध्ये व्हिडिओ आपण टाकला होता आता जो मुंबईला जे आता मुलं ग्राउंड देणार आहेत अशा मुलांमध्ये आमच्या काही आमच्या भगिनींनी, ज्या ताईंनी आम्हाला जो मेसेज केला की सर, आम्ही सिंथेटिक ग्राउंडवरती कसं पळावं 800 मीटर, हाच आपण व्हिडिओ घेऊन आपण आलो आहोत. पण जर आपण हा जर चॅनल पाहत असाल आणि नवीन असाल तर ह्या चॅनल आपण सबस्क्राईब आणि नक्कीच फॉलो करा. मित्रांनो, आपण सर्वजण सिंथेटिक ग्राउंडवरती कसं पळावा ह्याच दृष्टिकोन आपण हा स्पेशल मुलींसाठी व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागचं कारण असं की मुली जे आता ग्राउंड द्यायला चालल्यात मुंबईच्या, त्या ग्राउंडवरती आता तुम्ही पाहत असाल पुढं हा सिंथेटिकचा ट्रॅक आपण इथं तुमच्यासाठी दाखवलेला आहे. सिंथेटिकचा ट्रॅक म्हणजे तर बघा मित्रांनो, आपण सिंथेटिकच्या ट्रॅकवरती पळणार आहोत, पण आपल्या सगळ्याला एक माहित आहे का, आपण जे काय एक वर्ष दोन वर्ष जे कष्ट केले आहेत त्या कष्टाचं शेवटचं फळ आपल्याला भेटणार आहे. आणि शेवटच्या फळामध्ये आपल्याला काय करायचंय हे आज आपलं सगळं भवितव्य घडणार आहे. त्या दोन राऊंडमध्ये मुली जर पळत असताल तर त्या दोन राऊंडमध्ये आणि मुलं पळत असताल तर त्या चार राऊंडमध्ये, म्हणजे मुलांचं 1600 मीटर आणि मुलींचं 800 मीटर वरती आज आपलं पूर्ण जीवनाची लाईफ बनणार आहे. मग आता पळावा काय? बघा, आपण सगळे शेतकऱ्याची मुलं आहेत. हा व्हिडिओ पाहते ते पण शेतकऱ्याचे मुलं आहेत आणि जे भरतीला जात आहेत ते पण सगळे शेतकऱ्याचे मुलं आहेत. शेतकऱ्याचा मुलगा म्हणजे काय? शेतकऱ्याचा मुलगा काय? हा जो मुलगा सकाळी पहाटे उठून आपल्या रानातलं काम करतो, गुरांचं शेण काढतो, गाया गुरं सगळे नेऊन बांधतो, खायला त्याला चारा पाणी आणून टाकतो, तो आहे शेतकऱ्याचा मुलगा. आणि सर्व भरती करणारे जेवढे मुलं आहेत आमचे मित्र, हे सगळे शेतकऱ्याचे मुलं आहेत. जे आतापर्यंत जे काही मुलांचं सिलेक्शन झालं आणि काही मुलांना अपयश आलं, अपयश जे आलं आहे ज्या मुलांना, त्यांनी न खचून जाणं. ज्यांचा मुंबईला फॉर्म आहे अशा मुलांनी हा नक्की व्हिडिओ पहा आणि आपल्या मित्रांना पण शेअर करा. मित्रांनो, आपण पाहत असेल तर हा 400 मीटरचा काय आहे, सिंथेटिकचा ट्रॅक आहे. हा 400 मीटरचा ट्रॅक आहे. जेव्हा आपल्याला जेव्हा स्टार्ट केलं जातं तेव्हा आपल्याला कॉर्नर पासूनच स्टार्ट केलं जातं. जेव्हा आपल्याला स्टार्ट केलं जातं तेव्हा आपल्याला कॉर्नर पासून स्टार्ट केलं जातं. पण कॉर्नर पासून स्टार्ट करण्यासाठी आपला मेन मुद्दा आहे शूज. मित्रांनो, एकदाच पळायचंय आपल्याला, एकदाच पळायचंय. मी तर ह्या मतामधला माणूस आहे. सिंथेटिक ग्राउंड वरती मुंबईमध्ये आता सध्या पावसाची सगळ्यात जास्त प्रमाण चालू आहे पावसाचं. मग पावसाचं प्रमाण आहे ना, तर तुम्ही शूज काढून ठेवा. कारण काय होतं, वरून टिपटिप पावसाने आपल्याला सवय लागली. जर पाऊस पडला तर बूट आपला ओला ओला होतो. ओला झाला बूट तर तिथं वजन होतं आपल्याला. आपला जो टायमिंग आपण गावाकडे देत होतो तो टायमिंग आपला बसणार नाही.
तो टायमिंग आपला बसणार नाही. त्यामुळं सगळ्यात महत्वाचा म्हणजे आपण शूज न घालता पळणं गरजेचं आहे. हा पळायचं का तर फक्त आपल्याला वेट आलं तर आपले पाय भरून येतात, म्हणजे थाईज भरतात, काफ्स भरतात आणि अँकलला बी ताण येतो. त्यामुळं शूज साईडला काढून ठेवा आणि एकदाच आपल्याला मुलींसाठी 2 राऊंड मारायचे, मुलांसाठी 4 राऊंड मारायचे. फुल ताकद द्या आणि जोश दाखवून द्या, दाखवून द्या आम्ही बी शेतकऱ्याचे मुलं आहेत. माझा बाप रानात कष्ट करतोय ना, तर माझ्या बापासाठी मी मुलं 4 राऊंड आणि मुली 2 राऊंड मारून दाखवणार आणि त्याच राऊंड मध्ये माझं नाव रोशन करणार. त्यामुळे हे सगळेजण मित्रांनो ध्यानात ठेवा की मुंबईमध्ये शूज न घालता आपण पळणं गरजेचं आहे, कारण फक्त पावसाच्या पाण्यामुळं, कारण पावसाचं वरून पाणी पडतंय. सिंथेटिकचा जो काय मॅट आहे, आपल्याला मॅट असं वाटतं प्रत्येकाला, जेव्हा हा जो मॅट आहे, हा मॅट दिसतो आपल्या सगळ्याला असं वाटत असेल मॅटवरती मी पळतो, माझ्या पायाला फोड येते का, पण वरून पाऊस पडतोय बाळांनो. पाऊस पडल्यामुळे खाली मॅट जो आहे ना हा ओला मॅट आहे, वरून टिप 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 पाणी पडतंय, त्याच्यामुळे आपल्या पायाला फोड होणार नाहीत, असं पायाला कोणतीही इंजुरी होणार नाही. ही नक्की आपण आतापर्यंत जेव्हा आम्ही प्रॅक्टिस करायचो सिंथेटिक वरती, जेव्हा आम्ही आमची नॅशनलची जेव्हा प्रॅक्टिस चालू असायची तेव्हा आमची तयारी सिंथेटिक वरती होती. पुण्यामध्ये बालेवाडीमध्ये आम्ही भरपूर वेळा तयारी केली, तेव्हा पण आमचं हे झालं. किंवा सनदचं ग्राउंड आहे मॅट सिंथेटिकचं, तिथे आमची बऱ्याच वेळा तयारी होती. पण त्याच वेळेस आपल्याला सगळ्यांना मॅटवरती आपण पळत असताना शूज न घालता पळणं गरजेचं आहे. म्हणजे आपण जो आपल्या गावाकडे जो टायमिंग देत होतो ह्या टायमिंग वरती आपला टायमिंग आणि थोडा कमी होईल, कारण की तिथे आपल्याला पळायचंय ते काय पुढे पळायचंय की आपल्या स्वतःच्या ग्राउंड, हा माझं जीवनाचं ग्राउंड आहे आणि हे जी मला 100% जाणीव आहे, त्यामुळे मला ते पळायचंय. आता राहिला आपला विषय ट्रॅकवरती आपण जेव्हा पळत असतो, बरोबर ना, जेव्हा आपण पळत असतो तेव्हा आपण करायचंय काय, कुठं पळायचं आपल्याला, आपल्याला जेव्हा पळायचंय ग्राउंडवरती पळायचं आहे तेव्हा आपण काय करायला पाहिजेत, करायला काय पाहिजेत ते महत्वाची गोष्ट. मित्रांनो, मुली जेव्हा स्टार्ट होणार आहेत तेव्हा ह्या जागेवर स्टार्ट होणार आहेत. इथनं स्टार्ट झाल्यानंतर आपण काय करावं पाहिजेत, सगळ्यात महत्वाची गोष्ट मला वाटतं आता 50चा सेटअप चालू आहे सगळ्यांचा गर्ल, 50 मुली जर पळायला सोडतात, 50 मुली ह्या ज्या हा जो ट्रॅक आहे, हा जो 10 मीटरची जी लेंथ आहे, ही किती मीटरची आहे, 10 मीटरची लेंथ आहे. ह्या लेंथ मध्ये तुम्ही गर्दीमध्ये उभा नका राहू, गर्दीमध्ये उभा नका राहू. तुम्ही एक साईडला उभा राहिले तरी चालताल, साईडला उभा राहिले तरी चालतात, पण फक्त आठवा जेव्हा आपल्याला इथनं स्टार्ट करणार आहे, जेव्हा आपला हा कॉर्नर संपणार आहे, आपण बघा ह्या कॉर्नर पासून स्टार्ट केलाय, जेव्हा इथून आपण स्टार्ट करू ना, जसं जसं पुढे जातो तसं आपल्याला आतमध्ये आतमध्ये येत चालायचंय. जसं जसं पुढे जात आहे तसं आपण आतमध्ये आतमध्ये यायचा प्रयत्न करायचा आहे आणि जसं आपण आतमध्ये येऊ तसं आपल्याला पुढे आपला कव्हर वाढायचं नाही. पण मित्रांनो वडायचं कुठं, बरेच मुलं म्हणत असतात की सर आम्ही पळतो, लय पळतो, पण मित्रांनो वरायचं कुठं, तर वरायचं त्या जागेवरती ज्या जागेवरती हे प्लेन जे काय 80 मीटरचा जो काय ट्रॅक आहे, 84 मीटरचा जो काय जे ट्रेक लेंथ आहे, ह्या लेंथ वरती आपलं स्पीड वाढणं गरजेचं आहे. नव्हे कॉर्नर वरती नव्हे, कुणीही कॉर्नर वरती आपलं स्पीड वाढायचा प्रयत्न करू नका. फक्त तुम्ही स्टार्टिंग जेव्हा होणार आहे तेव्हा तुम्ही इथं स्पीड मध्ये गेले तर चालते, पण तिथून पुढे ध्यानात ठेवायचं आपल्याला ह्या ट्रेड जी काय लेंथ आहे ह्या ट्रेड लेंथ वरतीच आपल्याला थोडं आपलं स्पीड वाढणं गरजेचं आहे. कॉर्नर वरती जे काय कॉर्नर आहे हा पुढचा, हा कॉर्नर मारत असताना आपला जो काही आपलं स्पीड आलंय ट्रेड मधलं त्या स्पीड मध्ये कंटिन्यू करणं गरजेचं आहे. आणि दुसरा जो राऊंड आहे, हा दुसरा जो काय ट्रेडचा जो भाग आहे, जो भाग आपल्या एंडच्या दिशेकडे असतो त्याच्यामध्ये आपली स्पीड वाढणं गरजेचं आहे. पण मित्रांनो आपला राऊंड आला किती पाहिजेत. मुली जर पळायला बघायला गेल्या तर आपला पहिला राऊंड हा 1 मिनिट आणि 20 सेकंदाच्या आतमध्ये आला पाहिजेत आपला, ते 25, 1:25 च्या आतमध्ये आपला आला पाहिजेत. आणि एवढा एक पहिला राऊंड जर आपला 1:20 मध्ये जर आला तर समजून घ्यायचं आपण 800 मीटर आउट ऑफ मारलं म्हणजे मारलं, प्रत्येकाने समजून घ्यायचं हे. आणि जर आपला पहिला राऊंड 1:20 मध्ये आला तर दुसरा राऊंड जो आहे ह्यासाठी आपल्याला तब्बल 1 मिनिट आणि आपला 1 मिनिट आणि 30 सेकंद भेटणार आहेत. आणि शेवटचा जो राऊंड आहे ना हा स्पीड मधला राऊंड असणार आहे, हा जीवनाचा राऊंड असणार आहे. ज्या बापाने आपल्यासाठी रात्रंदिवस झटलाय, ज्या बापाने आपल्यासाठी रात्रंदिवस दुसऱ्याच्या रानामध्ये दुसऱ्याच्या बांधावर जाऊन रात्रंदिवस काम करत आहे ना, ह्या बापाला शेवटचा राऊंड मारताना आठवून द्या की माझा बाप माझ्यासाठी दुसऱ्याच्या रानात रात्रंदिवस झटत आहे, मग मी शेवटचा राऊंड हा 1:20च्या आतमध्ये किंवा 1:15च्या आतमध्ये मारणं गरजेचं आहे. मित्रांनो आपला टायमिंग होतो 2 मिनिटं आणि 35 सेकंद, आपला होतो 2 मिनिटं आणि 35 सेकंद. आपल्याला यायचं 2 मिनिटं आणि 50 सेकंदाच्या आतमध्ये यायचंय मुलींना. बघा पुरींनो, आपण सगळ्यात पहिली गोष्ट जागेवर ठेवा, आपण नक्कीच आपला बाप जेव्हा आपल्याला शिकवत असेल ना तेव्हा आपण जेव्हा पैसे आपल्याला जेव्हा पैसे मागतो आपण बापाला, तो आपला बाप कधीच म्हणत नाही म्हणत नाही. पण एक ध्यानात असू द्या की माझ्या बापासाठी हे शेवटचे राऊंड मला मारायचे म्हणजे मारायचेत आणि मला मारणं गरजेचं आहे. त्यामुळं हे 2 राऊंड आपण मारणं गरजेचं आहे. आणि 2 मिनिटं आणि 35 सेकंद ते 2:45 पर्यंत तुम्ही आतमध्ये येणं गरजेचं आहे. आणि हे येण्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट एक ध्यानात ठेवा, आपल्या पायामध्ये जितकी ताकद लागते तितकी हातामध्ये हँड रोटेशन, हे जितकी तुम्ही हँड रोटेशन करताना तितका तुमचा टायमिंग कव्हर कमी कमी होत जाईल. आणि जर तुमचा टायमिंग तिकडे जर 2:50 येत असेल ना तर तुम्ही हँड रोटेशन करा आणि चवड्यावरती लास्टचे 200 मीटर शेवटचा जो काय 200 मीटर हा जो भाग आहे ना, हा इथनं शेवटच्या राऊंड मध्ये हा जो भाग आहे हा भाग, हा जेव्हा इथनं तुम्ही स्टार्ट करता ना आणि इथे इथे तुम्ही एंड करताना या जागेवरती हा शेवटचा 200 मीटर हा भाग आहे ना, हँड रोटेशन आणि चौड्यावरती या. तुमचा हा शेवटचा 200 मीटर जो भाग आहे ना, हा तुम्हाला 100% यशाच्या दिशेने नेऊन सोडील. त्यामुळे शेवटचे 200 मीटर स्पीड मध्ये मारायचं शिकू, 100% शिका. आमचे मुलं असतील मित्रांनो, जे आमचे मुलं आता तयारी करतात, जे मुलांचं फिजिकल आहे, 400 मीटर आपण मारायचं तर मग आपण ध्यान ठेवायचं, पहिला राऊंड जो मारत असाल तुम्ही, पहिला राऊंड तुम्ही जर मारत असाल तर पहिला राऊंड 1:10च्या आतमध्ये आपला आला पाहिजे. 1:10 आणि सेकंदाच्या, 1 मिनिट आणि 10 सेकंद. दुसरा राऊंड तुम्ही मारत असाल तर एक राऊंड, दुसरा राऊंड तुम्ही मारत असाल तर दुसरा राऊंड 1:20च्या आतमध्ये येणं गरजेचं आहे. तुम्ही तिसरा राऊंड मारत असाल तर आपला तिसरा राऊंड 1 मिनिट आणि 25 सेकंदाच्या आतमध्ये येणं गरजेचं आहे. आणि जेव्हा शेवटचा राऊंड येईल तेव्हा पुन्हा मी तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, शेवटचा राऊंड परत आपल्या बापाला आठवा. बाप माझ्यासाठी काय केलंय आजपर्यंत, माझ्या बापाने माझ्यासाठी काय केलं ना, माझ्या बापाने आजपर्यंत माझ्यासाठी अंगाचा पूर्ण काळ, हाडाची पार काड काड केलेत. माझ्या बापाने आजपर्यंत माझ्यासाठी इतकं कष्ट केलेत, माझ्या बापाने आजपर्यंत माझ्यासाठी इतकं प्रयत्न केलेत, फक्त माझं पोरग भरती व्हावा आणि भरती झाल्याबरोबर देवा मी तुझ्या मागन तेवढं मी म्हणणं पूर्ण करीन. पण माझा बाप माझ्यासाठी इतकं गावाच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या गावात, शेतकऱ्याच्या रानात जाऊन येडे मारतोय ना, तर फक्त माझ्यासाठी मारतोय आणि रात्रंदिवस कष्ट करतोय ना, ते फक्त माझ्यासाठी करतोय. कष्ट मी विसरणार नाही. आणि शेवट जेव्हा माझा राऊंड असेल ना, मी जेव्हा 3 राऊंड कंप्लीट करीन, जेव्हा 3 राऊंड माझे कंप्लीट होतील ना, शेवटचा राऊंड असेल तो असेल 400 मीटरचा राऊंड. आणि 400 मीटरचा राऊंड जेव्हा असेल ना मित्रांनो, तो 400 मीटरचा राऊंड मी असा मारणार, असा मारणार. माझा पहिला आलाय 1:10 मध्ये, दुसरा आलाय 1:20 ते 1:25, तिसरा आलाय आपला 1:25 ते 1:30 जरी आला तरी नाही प्रॉब्लेम. आणि मी शेवटचा राऊंड जो मारणार आहे ना, तो माझा असणार आहे 1 मिनिट आणि 5 ते 10 सेकंद शेवटचा राऊंड. जर आपण हे सगळ्यांची कॅल्क्युलेशन केलं, जर आपण या सगळ्यांची कॅल्क्युलेशन करून घेतलं तर आपला अख्खा टायमिंग भरतो हा 5 मिनिट. बघा 4 आणि प्रत्येक 30 आणि 5 मिनिट आपला हा टायमिंग भरतो. आणि 5 मिनिटामध्ये आपलं 1600 मीटर आउट ऑफ होणार म्हणजे होणार. 5 मिनिटामध्ये, फक्त 5 मिनिट, किती 5 मिनिटामध्ये आपलं 1600 मीटर <coughs> आउट ऑफ होणार म्हणजे होणार. आणि राहिला शेवट 100 मीटरचा इव्हेंट. मित्रांनो, 100 मीटर तुम्ही जर मारत असाल ना, तर एकच गोष्ट ध्यानात ठेवा, आपल्याला पहिली गोष्ट जो काही आपल्याला ऑन your mark set आणि जेव्हा आपल्याला क्लॅप करणार आहे, आपल्या पहिला ग्रुप चेक करा, आपल्या पहिला ग्रुप चेक करा, काय सांगितलंय त्या जो काय ऑन your mark set त्याची मनस्थिती कशी आहे आता सध्या, त्या व्यक्तीची मनस्थिती कशी आहे ना ती चेक करा. तो कधी सोडतोय, तो ऑन your mark तो मध्ये गॅप घेतोय का गॅपच घेत नाही, तो डायरेक्ट फाय करतोय, हे चेक करा सगळेजण. तुम्ही जेव्हा चेक करता ना, तुमच्या पुढे जो ग्रुप होतो ना तो बघा, चेक करा, त्या माणसाची मनस्थिती कशी ती चेक करून घ्या. आणि मनस्थिती तुमची एकदा चेक झाली ना तर बाबांनो तुम्हाला काय 100 मीटर आउट ऑफ मारायला कुणीच तुम्हाला थांबवणार नाही. पण मित्रांनो ध्यानात ठेवा, आपल्याला जे काय 100 metre on your mark set आणि गो म्हणला तो की समजून घ्यायचं हा एकदम जलद मध्ये सांगतोय किंवा मध्ये गॅप घेऊन म्हणतोय का, कसं म्हणतोय का, आधीच सगळी गोष्टी आपली तयारी असणं गरजेचं आहे. डोळ्यांनी नीट लक्ष ठेवायचं पुढच्या माणसाला, पुढच्या ग्रुपला काय केलं ते. आणि जर आपण 100 मीटर मारत असाल तर 100 मीटरसाठी मी तुम्हाला दोन गोष्टी सांगू शकतो मित्रांनो. जर 100 मीटर मारत असाल तर आपण सगळ्यात पहिली गोष्ट कमरेपासून पुढचा भाग जो आहे, कमरेपासून वरचा जो भाग आहे हा थोडा पुढे झुकलेला पाहिजे, जेणेकरून आपली जी दिशा आहे पुढं, जिथं आउट ऑफ आहे त्या दिशा थोडं झुकलं पाहिजे आणि त्या दिशेने माझा हँड रोटेशन होणं गरजेचं आहे. हँड रोटेशन कुठे होणार आहे, हा जो शोल्डर आहे, हा जो आपला खांदा आहे, ह्या खांद्यापासून हात आपला फिरणं गरजेचं आहे. ह्या कोपरापासून हात पुढचा नाही फिरणार तो कुठून, तर कोपरा खांद्यापासून पुढं हा 90 डिग्री मध्ये माझा कोन होणार. दोन्ही हात पूर्ण fast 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 फिरणार आणि शेवटला माझा चवडा असेल, माझ्या पायाचा चवडा असेल. आपण सगळे हायनी बटकी के स्टेप बी स्टेप करत असाल, पण ध्यानात ठेवा हायनी आणि बी स्टेप, हायनी आणि बी स्टेप ह्या 100 मीटरसाठी वापरायचं. जेव्हा आपलं सायकल मारतो बघा, लहानपणी आपण सायकल मारत होतो, सायकलचा पॉईंट वर येतो खाली जातो, मग ध्यानात ठेवायचं आपला पाय वर आला पाहिजे आणि पाय पुढे प्रेस होऊन पुढे पडला पाहिजेत आणि मागच्या पायाने ग्रीप घेतली पाहिजेत, जेणेकरून आपला 2 मीटर 2.5 मीटर आणि 3 मीटरच्या आसपास आपली स्टेप पडेल. ह्याची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला ध्यानात असणं गरजेचं आहे की आपल्याला 100 मीटरला कमीत कमी 10 ते 12 मार्क आपल्याला पडणं गरजेचं आहे मित्रांनो, कारण आपण सगळे शेतकऱ्याचे मुलं आहेत. हा व्हिडिओ पाहतात ते पण शेतकऱ्याचे मुलं आहेत आणि जे मुलं सगळे पाहतात ते पण सगळे शेतकऱ्याचे मुलं आहेत. मग शेतकऱ्याच्या मुलांनो आपल्या ध्यानात असू द्या की आपल्याला 10 किंवा 12 मार्काचं 100 मारायचंय, 800 मीटर आउट ऑफ मारायचंय 100%. जरी आउट ऑफ नाही निघालं तरी आपलं 18 मार्काचं असणं गरजेचं आहे. आणि गोळा हा प्रत्येक मुलांनी ध्यानात ठेवायचं, प्रत्येक मुलांनी ध्यानात ठेवायचं, गोळा हा आउट ऑफ पडलाच पाहिजे. गोळ्याचे हातचे मार्क आहेत आणि ते मार्क माझे नाही जाणार ह्याची काळजी घ्यायची. जर गोळा जात नसेल ना मित्रांनो तर एक बार स्वतःचाच व्हिडिओ बघा, स्वतःचा व्हिडिओ बघा, स्वतःच्या व्हिडिओ मध्ये चेक करा कुठून गोळा माझा पडायचा कमी पडतोय. आणि जर मी गोळा जर जात नसेल आपल्याला तर सगळ्यात महत्वाची गोष्ट, गोळा पकडताना ह्या बोटावरती पकडा. गोळा पकडताना ह्या बोटावर पकडा आणि त्याला खालून अंगठ्याने खालून पुश धरा आणि वरून बोटाने घट्ट पकडा, जेणेकरून तो गोळा असा वाटला पाहिजे आपल्या हृदयामधला आपण एक भाग काढून हातावरती मांडलाय का. तो जोरात पुढे फेकायचा आहे. मुलांनी 8.5 मीटर फेकायचा आहे आणि मुलींनी 6 मीटर फेकून द्यायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही 6 मीटर फेकताना तेव्हा आपल्याला 15 मार्क भेटणार आहेत, 15 मार्क भेटणार आहेत. आणि हेच 15 मार्क आपल्या मेरिटला असतील आणि हेच 15 मार्क आपल्याला 100% सक्सेसच्या दिशेने नेऊन सोडतील. आणि ध्यानात असू द्या, गोळा फेकताना कानापाशी पकडा गोळा आणि जेव्हा फेकणार ना फक्त आपली डायरेक्शन एवढी चेंज होणं गरजेचं आहे आणि हा गोळा इथनं वर जाणं गरजेचं आहे. जेव्हा गोळा वर जाईल ना तेव्हा हा कोपऱ्याचा हा भाग माझ्या कानापाशी पाहिजेत आणि कानापासून सरळ गोळा परत सुटला की मी गोळा 100% आउट ऑफ फेकणार म्हणजे फेकणार. आणि मला स्वतःला जर मला स्वतः 100% जर भरती जायचंय आणि कमी मार्कामध्ये मला जर व्हायचं भरती असेल तर मला 100% 41, 43, 45 आणि लास्ट 47 ह्या मार्कामध्ये आपण राहणं गरजेचं आहे. एवढे आपल्याला मार्क असणं गरजेचं आहे. ज्यांचं लय वीक आहे त्यांनी 41 घेतले तरी चालतील, जे मीडियम आहे त्यांनी हे 43 घेतले चालतील आणि चांगल्यात चांगला मुलगा आहे ना त्यांनी घेतले तर चालतील 45, 47. आणि आमचा शेवटचा मुलगा आणि जो मुलगा आपला बापाचं कष्ट देणार होतो, जो मुलगा बापाला डोळ्यापुढे ठेवून आपल्या आजपर्यंत स्वप्न पूर्ण करतो, तो आमचा मुलगा 100% 50 पैकी 50 मार्क घेतल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही बघा, जो ज्या मुलांनी पाहत असू द्या मित्रांनो, जो आमचा शेतकऱ्याचा मुलगा आहे ना तो 50 पैकी 50 मार्क घेतल्याशिवाय राहणार नाही. कारण ह्याचं एकच कारण आहे, कारण की त्याला फक्त माहित आहे माझ्या बापाने आजपर्यंत मला, मी 20 वर्षाचा असन, 21 वर्षाचा असन, 22, 23, 24 जे काय वय असेल ना, कधीच माझ्या बापाने मला कमी पडून दिलं नाही. आणि आज माझ्या बापाचं नाव रोशन करायचं ना, तर बापाचं नाव रोशन करण्यासाठी मी आज काहीच कमी पडून देणार नाही. आणि ही माझ्या जीवनाची शेवटची रेस असणार आहे आणि ह्याच रेसमध्ये मला दाखवून द्यायचंय की माझ्या बापाचं नाव माझ्या छातीवरती घेऊन फिरायची दानत फक्त माझ्यामध्ये आहे आणि ही दानत मी फक्त पूर्ण करणार ते माझ्या बापासाठी. मित्रांनो, आपण जर हा व्हिडिओ पाहिला असेल, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण ह्या व्हिडिओवरती नक्की कमेंट करून मला सांगा की आपल्याला आणि कोणत्या गोष्टीची गरज आहे, 100 मीटर किंवा भरतीबद्दल कोणत्या गोष्टीची गरज आहे, हा व्हिडिओ मला सांगा. आणि जर आपण हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर मित्रांनो नक्कीच त्या व्हिडिओला शेअर, नक्कीच करा, विसरू नका. आणि सगळ्यात पहिली गोष्ट, लाईक करा, विसरू नका. आणि मित्रांनो, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, कमेंट करा, विसरू नका. आपला कमेंटमध्ये आमचं स्वतःचं हृदय भरून येतं. तुम्ही आम्हाला जे काय कमेंट करणार आहेत या कमेंटवरती आम्ही पुढचा व्हिडिओ नक्की तयार करू. जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या अनेक मित्रांपर्यंत आपण पोहोच करा. मित्रांनो, जय हिंद, जय भारत. आणि उद्याच्या तुम्ही नक्कीच भारताचे, सॉरी, महाराष्ट्राचे पोलीस भरतीमधले एक कॉन्स्टेबल म्हणून तुम्ही नक्कीच मी तुम्हाला डोळ्यामध्ये पाहणं निश्चित करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पाहून आपण अनेक मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.